शैक्षणिक, आरोग्य व औद्योगिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात येणार असून ह्या कार्यक्रमात कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल हेडगे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, करवीर उपविभागीय अधिकारी सुजित क्षीरसागर, सहाय्यक परिवहन अधिकारी सचिन सावेदकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. रविवारी 26 जानेवारी सायंकाळी 7 वाजता गुरुनानक पेट्रोल पंपसमोर लोहिया मार्केटमध्ये कारभारी कार्यालयासमोर हा कार्यक्रम होणार असून तरी ह्या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असा पत्रक महाराष्ट्र जनहित पत्रकार संघाचे अध्यक्ष Nand Thakur, उपाध्यक्ष महादेव वाघमोडे, खजानीस राजाराम चौगले, सचिव राजेंद्र ढोळे यांनी परदेस दिलेला आहे. महाराष्ट्र जनहित पत्रकार संघाचे सदस्य महादेव सुतार, विश्वास शिंदे, अशोक ठाकूर, संजय देवडे, डॉक्टर राजेंद्र सूर्यवंशी, राहुल मिस्त्री, अर्जुन गोंधळी, सौ संगीता वाघमोडे, कुमारी स्नेहा मांगुरकर व संघटनेतील सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे असे महाराष्ट्र जनहित पत्रकार संघातर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.